स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उल्हासनगर महापालिकेत लवकरच एकशे अठ्ठेचाळीस पदांची भरती केली जाणार आहेत. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. ठीक आहे, तर बघू शकता उल्हासनगर महापालिकेत लवकरच एकशे अठ्ठेचाळीस पदांची भरती केली जाणार आहे. तर कोणकोणत्या पदांसाठी ही भरती असणार आहे संपूर्ण अपडेट आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा आपण अनस्किप न करा. अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर सरकारने अभियंता, अग्निशमन, सुरक्षा रक्षक, डॉक्टर आदी एकूण एकशे अठ्ठेचाळीस तांत्रिक पदांना मंजुरी दिली आहे. त्यामुळे बघू शकता तुम्ही की मात्र निवडणूक आचारसंहितेमुळे भरती प्रक्रियेला ब्रेक लागला आहे. लवकरच भरती प्रक्रिया सुरू करण्याचे संकेत अतिरिक्त आयुक्त जमीर लंगेरकर यांनी दिले आहेत. महापालिकेच्या उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, शहर अभियंता, कार्यकारी तर अभियंता, विधी अधिकारी, महापालिका सचिव, कर उपधारक, वैद्यकीय अधिकारी आदी वर्ग दोन व वर्ग एकची पदे जी आहेत ती पदे वर्षानुवर्षे शासन प्रतिनियुक्तीवर दिली जात असल्याने नव्वद टक्के पदे भरले रिक्त आहेत. महापालिकेचा कारभार चालवण्यासाठी महापालिका आयुक्त यांनी नाईलाजास्तव लिपिक पदाच्या तर या कर्मचाऱ्यांच्या वर्ग एक व वर्ग दोनच्या पदांच्या प्रभारी पदभार द्यावा लागत आहे. हा प्रकार टाळण्यासाठी महापालिकेला एकशे अठ्ठेचाळीस तांत्रिक पदे भरण्याला शासनाने दीड वर्षापूर्वी मान्यता दिली होती. तर बघू शकता की लोकसभा निवडणुकीमुळे तर लोकसभा निवडणूक आचारसंहितेचा फटका यामध्ये बघू शकता की जे कार्यकारी अधिकारी, उपयंता आहेत, अभियंता, उपयंता यां यांच्या ज्या शाखा अभियंता, डॉक्टर, सहाय्यक आयुक्त, अग्निशमन दलाचे छप्पन्न सुरक्षा रक्षक, अग्निशमन अधिकारी आदी पदांचा समावेश आहे. ही पदे भरण्यासाठी महापालिकेने टी सी एस कंपनीला मान्यता देऊन भरती प्रक्रिया सुरू केली होती. तर लोकसभा व शिक्षक भर पदवीधर निवडणूक आचारसंहितेमुळे भरती प्रक्रियेला ब्रेक लागला आहे. महापालिकेत महत्त्वाच्या पदांचा कारभार कनिष्ठ अभि अधिकाऱ्यांकडे दिला असून त्यातील बहुतांश अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहेत. तर एकूण एकशे अठ्ठेचाळीस तांत्रिक पदांची भरती तर कामात सुसूत्रता येणार आहे. पाणीपुरवठा विभागाला चारशे तेवीस कोटींची भुयारी गटार योजना, एकशे तेवीस कोटींची पाणीपुरवठा योजना यासह इतर कोट्यावधीची कामे जी आहेत ती सुरू आहेत. मात्र या विभागाचा पदभार कनिष्ठ अभियंता यांच्याकडे दिला. हीच परिस्थिती बांधकाम विभागाची असून शहर अभियंता पदाचा पदभार जो आहे तो थेट कनिष्ठ अभियंता पदाकडे दिला. इतर विभागात ही हीच परिस्थिती आहे. तर एकाच अधिकाऱ्याकडे जास्त जे आहे तीन तीन विभागांचे पदभार आहेत. त्यामुळे बघा महापालिकेत अधिकारी पदे रिक्त असल्याने एकाच अधिकाऱ्याकडे तीन ते चार विभागांचा पदभार देण्यात आला आहे. हे अधिकारी प्रत्येक विभागाला न्याय देऊ शकत नाहीत नसल्याने गोंधळाची परिस्थिती आहे.
तर महापालिकेत एकूण एकशे अठ्ठेचाळीस तांत्रिक पदांची सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे निवड होणार आहे. महापालिकेत वर्ग एक व वर्ग दोनच्या पदांसाठी शासन स्तरावर अवलंबून राहावे लागते. भरती प्रक्रिया तसे होणार नाही. निवडणूक आचारसंहिता संपल्याने भरती प्रक्रिया सुरू करणार आहेत. जे जमीर लंगेरकर आहेत, अतिरिक्त महाआयुक्त जे आहे ulhadnagar mahapalika, तर मित्रांनो त्यांनी इथं रिक्त पदांची माहिती दिलेली आहे. तर जशी तुमची लोकसभेची आचारसंहिता संपेल तशीच तुमची लगेच महानगरपालिकेची भरती मित्रांनो एकशे अठ्ठेचाळीस प्लस पदांसाठी भरती येणार आहे उल्हासनगर. तर मित्रांनो असेच नवनवीन अपडेट माहिती तुमच्यापर्यंत डेली घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.